Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. Snow छोटूशी होती तेव्हाचे कसे क्यूट क्यूट अशा हिच्या गोष्टी आणि क्यूट क्यूट कशी दिसत होती बघा.
पान तिचे डोळे तर पहा. नशा. आप म्हणलं तिनं.
तेव्हाच्या सगळ्या हिच्या छोट्या छोट्या गोष्टी खूप क्यूट अशा वाटत होत्या आणि आता बघा मोठी झाली तर कशी बदमाशपणा करते. आणि इथे अशी रांगोळी नाश केली.
कसं केलं तू हे? बापरे, काय केलं ग तू? कशी दिसत आहे ग तू स्नोवा? काय केलं हे? काय आहे? कशाचे हात आहे तुझे? रांगोळीचे. आणि हसत कशी होती तू? हो, छान छान, मस्त. किती सुंदर रांगोळी केली काढली ग तू. हो, तुझ्या हातावरूनच समजायला येत आहे रांगोळी किती सुंदर असेल म्हणून. वाव, तुम्ही पण रांगोळी काढली का हो?
आता सगळं माझ्या अंगावर आणून टाकून राहील ते.
वाव, किती सुंदर रांगोळी काढली. पाहू दे, उभी हो, उभी हो.
आणि आम्ही इथे चाललो आहे स्नोचे कानातले चेंज करायला. स्नो आता छान कानातले घालेन. स्नोचे कानातले जे रिंगा आहे ते आम्ही चेंज करत आहोत. आणि बघा इथे हळूहळू सगळे प्लेन जमा करून ठेवत आहे. डॅमेज आहे कशी काय आहे ते काही माहीत नाही, पण प्रत्येकदा इथे एक नवीन प्लेन दिसते. कशासाठी असते हे काही माहीत नाही.
तुझे आपण कानातले चेंज करत आहोत, ठीक आहे ना?
ओके ना?
फक्त चेंज करत आहोत,
केस कापायचे का मग? कापायचे का केस? हा?
फक्त आपण कानातले चेंज करतो बेटा. तुला दुसरे मम्मा सारखे कानातले घालून देणार आहे.
आणि स्नोला एवढं समजावूनही स्नो खूप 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 रडत होती.
ओके?
हिला काय माहीत रडका बाईला कशाचा रड येते, पण प्रत्येकदा ही मस्त रडते.
बघ बरं किती इझिली गेले. आणि आता तुला छान पण दिसणार. कंटिन्यू आपण चेंज पण करत राहू. तुला मम्मासारखे नवीन नवीन कानातले पण घालता येणार आता. रिदू, थांब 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 थांब, रडू नको बेटा. हा बस बघ किती ए.
आणि आम्ही प्रत्येकदा इथे आलो आणि गुपचूप खाल्ले नाही असं कधी होणार नाही, तर आम्ही इथे खात होतो गुपचूप.
खाल्ला गुपचूप? गुपचूप खाल्ला?
पप्पाला शिंका आली.
पकड घे रे दीदी.
आणि इथे घेतला आम्ही स्नोच्या शूटसाठी चष्मा. आणि फायनली तो दिवस आला ज्या दिवशी आम्हाला शूट करायचं होतं. तर बघा हे शूटच्या दिवशीचं सकाळचं.
व्हिडिओ आहे.
सकाळी सकाळी मोबाईल काढला मम्माने. हॅलो गाईज म्हणा, हॅलो गाईज.
Very good.
सुरुवात झाली सुरुवात झाली स्नोची पहिल्या नाटकापासून. ब्रश करायला दहा तास लावत आहे. रोज तरी पटकन करते. तिला माहीत आहे आज जायचं आहे, तरी ती काय करताय, ब्रश नाही करताय लवकर, तयारी नाही करताय, आंघोळ नाही करत आहे. ती फक्त मम्मा पप्पाला त्रास देत आहे. आणि सगळ्यांना काय वाटते, स्नो खूप गुणी बाळ आहे, किती छान शूट करते. पण आज सगळ्यांना समजेन स्नो किती गुणी बाळ आहे. आम्ही नाश्ता वगैरे बाहेरच करणार होतो, पण स्नोसाठी असं सगळं काही आम्ही घेऊन आमच्यासोबत जात होतो. त्याच्यासाठी हे बघा इथे बिस्किट, चकली, ड्रायफ्रूट्स, सगळे फ्रूट्स वगैरे असं घेऊन मी रेडी करून सगळं घेऊन गेली होती. आणि फायनली इथे सुरू आहे स्नोचा शूट. बघू शकता स्नो किती छान दिसत आहे या ग्रीन ड्रेसमध्ये.
काकाकडे बघ. हा, समोर ये, समोर ये.
आणि फायनली आमचं शूट वगैरे आटपून आम्ही एक दोन दिवसाच्या नंतर स्नोसाठी गिफ्ट घ्यायला गेलो गाडी. तर बघा स्नोला ही गाडी खूप आवडली होती आणि आम्ही फायनली हीच गाडी घेतली मग स्नोचं गिफ्ट. आणि इथे बघा मी घरीच सगळं काही इथे रेडी केलेलं होतं, गुपचूपचं पाणी, गुपचूप वगैरे. आणि इथे आम्ही गुपचूप गुपचूप एन्जॉय करत होतो.
स्नो कसं
ग गदो बाबा.
पहा, केअरिंग हवी.
आणि तेवढ्या तेवढ्यामध्ये तर मला सारखं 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 माझ्या बोटालाच लागत होतं. तर बघा इथेही मला स्नोचे पप्पा लावून देत होते आंबी हळद बोटाला.
पिल्लू मम्मा बाय काय म्हणते, काय म्हणते मम्मा?
काय म्हणलं मी?
बघ माझे पप्पा म्हणते मला.
केअरिंग हबी पा कसे आंबी हळद घासत आहे माझ्या माझ्या बोटाला लावायला.
स्नो मम्मी काय म्हणते? माझे पप्पा म्हणते. सुजलं ना गदडे बोट, एवढं सुजलं तर सांगितलं नाही ना तू.
का झालं?
एवढं सुजलं तर सांगितलं नाही म्हटलं.
सांगितलं तर आता हे कांदा लावून द्या ना तुम्ही.
हम्म.
होने नहीं देता. गिराने वाले बहुत जोर लगा रहे हैं, लेकिन संभालने वाला बाल भी बांका होने नहीं देता. गिराने वाले बहुत जोर लगा रहे हैं.
जमलं
हम्म.
भक्तों, जिस घर में बिल्ली के बच्चे पैदा हो।
जमलं. आता बेडले बी नाही लागत, बेडशीटले नाही लागत ना, काही नाही लागत. चिंदी बांधली चिंदी.
<laughs> दाबू नका ना.
टाईट नाही करू का काय ते काय असंच मोकळं मोकळं सोडून देऊ का?
<laughs>
<laughs> ते पाय ते पाय तिची खाली पाय खाली पाय तिची रिॲक्शन पाय.
ऐको. आ.
जमलं, राहू दे तसंच आता. बू झाला भेटू मम्मीला. हा बघ ना, मम्मीला बू झाला होता. बुई झाली होता बुई. ए बू झाला होता ना रे गदड्या रे. चलो भागो, चला पळा इथून. कामाचे आणि धंद्याचे चालले इकडे तिकडे.
चल हो वर. हो मा बू झाला. हम्म बांधलं पप्पाने.
बनाना खाशील ना तू?
मग गेलो आम्ही स्नोच्या काकांच्या लग्नाला वर्धेला. आणि हे असे आम्ही छान छान फोटो क्लिक केले. आणि मग काय, नेक्स्ट डे आम्ही गेलो मूवी बघायला, दे दे प्यार दे मूवी बघायला गेलो. आणि त्याच रात्री आम्हाला बर्थडे पार्टी होती. तर आम्ही बघा असं बर्थडे पार्टीला गेलो आणि छान असं स्नोला गिफ्ट मिळालं, रिटर्न गिफ्ट. असं बघा अशी मी दिसत होती. आणि इथे स्नो श्वेताची फ्रेंड छान गाणं म्हणणार होती, म्हणून ती स्टेजवर गेली गाणं म्हणायला. मग आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो आणि बघा तिकडनंच आम्ही असं स्नोच्या गाडीसाठी रेडियम आणलेलं होतं आणि स्नोचे पप्पा असं तिचं नाव गाडीवर लिहित होते. बघा किती छान असं नाव, याशवी असं नाव आम्ही इथे लिहिलेलं आहे तिच्या गाडीवर. स्नोचं बर्थडे गिफ्ट आहे. हिचा फोटो काढ. नंगू पंगू पोरगी. आणि हा आहे आमचा फोटोशूटचा फायनल व्हिडिओ. आणि तुम्ही नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
आणि हा आहे स्नोच्या लास्ट इयरचा फोटो. आणि बघा इथे आमचं रीलचं प्रिपरेशन सुरू होतं थोडंसं. तर बघा स्नो कशी छान अशी गिफ्ट उघडत आहे. तिला आम्ही जे जे काही गिफ्ट दिलं होतं, स्नो टू इयर्सची झाली म्हणून स्नोला टू गिफ्ट्स मिळाले. बघा किती छान मी तिला पैजण दिलं आणि पप्पांनी गाडी. तर बघा कशी स्नो क्लॅप क्लॅप करत आहे. आणि बघा आमच्याकडेही काही व्हिडिओ असे होते नाही, पण पनू काकाकडे मात्र स्नोचे व्हिडिओ खूप सारे होते. आणि त्या दिवशी स्नोच्या काकांनी खूप सारे व्हिडिओ टाकले होते स्टेटसला. तर त्याच्यातलाच हा चोरलेला व्हिडिओ आहे, आठवण म्हणून याच्यामध्ये टाकत आहे. आणि इथे स्नोला झाली होती खूप जास्त अशी केक कट करायची घाई, तर तिला केकही आणू द्यायचा नव्हता आणि केक कट करायचा होता, खायचा होता. आणि आमच्या सगळ्यांसाठी हा केक खूप स्पेशल केक होता आणि मेन म्हणजे स्नोसाठी तर खूपच स्पेशल केक होता, कारण केक मी स्वतः घरी बनवलेला होता.
तुमच्यासारखे नाही ना चौथ्या फ्लोअर सारखं सगळं मोकळं मग तो तुमच्या घरचा झाला असता, त्याला घर माहित नसतं पडलं. नाही पण घर माहित नसतं.
किती ब्लर दिसत आहे.
नाही, मी केला पहिलंच फोन केला होता. वरचं पूर्ण बिल्डिंग कोसळून ना बेटा.
Happy birthday to happy birthday.
आणि इथे स्नोच्या बड्डेचं डेकोरेशनही आम्ही घरी स्वतःच केलं होतं आणि खरंच खूप सुंदर असं डेकोरेशन स्नोच्या पप्पांनी आणि श्वेता, श्वेताच्या फ्रेंडनी खूप छान अशी मदत करून छान असं डेकोरेशन केलं. खूप छान मस्त वाटलं आणि सगळ्यांनाही डेकोरेशन केक खूप आवडला.
मग अशाच पद्धतीने झाला स्नोचा बर्थडे सेलिब्रेट. मग सगळ्या आम्ही केक कट केला, सगळ्यांना केक चारला आणि त्याच्यानंतर सगळ्यांना प्लेट्स वगैरे, नाश्त्याच्या प्लेट्स वगैरे दिल्या आणि सगळे आपापल्या घरी गेले. अशा पद्धतीने स्नोचा बर्थडे खूप छान हॅपीली सेलिब्रेट झाला.
फॅमिली.
मग काय, स्नोनी दुसऱ्याच दिवशी स्नोची छान अशी गाडी बाहेर काढली आणि छान असं फिरायला सुरुवात केली. बघा किती छान स्नो गाडी चालवत आहे आणि ती हळूहळू गाडी आता शिकत आहे, ट्रेन होत आहे आता आमची स्नो.
तिकडे तिकडे फिरवा हँडल.
अरे, गाडीले धक्का मारा, पंक्चर झाली, पंक्चर झाली.
बटन. पलटो पलटो.
चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.